आज अकोला पोलीस स्टेशनची एक बातमी एका वृत्तपत्रामध्ये प्रसिद्ध झाली आणि माझ्यावरती एक गुन्हा दाखल करण्याचं एक सोशल मीडियामध्ये एक बातमी फिरू लागली. खऱ्या अर्थाने आपल्या सगळ्यांना ह्या गोष्टीची कळालं पाहिजे म्हणून आपण आज मी आपल्याला मीडियाद्वारे ह्याचं स्पष्टीकरण देतो आहे. खऱ्या अर्थाने 2012ला ह्या प्रकल्पाची सुरुवात झाली आणि ह्या प्रकल्पाची सुरुवात होत असताना अनेक वेळा मी जिल्हा परिषदेला असताना त्याचा पाठपुरावा केला. तदनंतर माझ्या मिसेस जिल्हा परिषदेला असताना याचा पाठपुरावा केला आणि हा पाठपुरावा करत असताना अनेक वेळा पाठपुरावा केल्यानंतर हा प्रकल्प मंजूर झाला. परंतु ह्या प्रकल्प मंजूर होत असताना अधिकाऱ्यांनी ह्या प्रकल्पामध्ये ज्या जमिनी जातात त्या जमिनीचं भूसंपादनाची प्रक्रिया ही पूर्ण केलेली काही अनियमितता त्याच्यामध्ये दिसली आणि म्हणून मी 1/12/2023 आणि एक कार्यकारी अभियंता अहमदनगर आणि प्रादेशिक जलसंधारण अधिकारी आणि जिल्हाधिकारी 22/12ला पुन्हा एकदा पत्र दिलं की सदरच्या जागेचं भूसंपादन त्याचे निवाडे झाल्यानंतर तुम्ही प्रकल्पाचं काम चालू करण्यास हरकत नाही, असं कायदेशीर पत्र दिल्यानंतर सदरच्या विभागाने माझी त्यांच्याशी चर्चा झाल्यानंतर त्यांनी मला सांगितलं की सदरच्या प्रकल्पाचं काम आम्ही जोपर्यंत तुमच्या जमिनीचे निवाडे होत नाही तोपर्यंत आम्ही ते काम सुरू करणार नाही. त्या ठिकाणी माझ्याही कुटुंबाच्या काही जमिनी तिथे असल्यामुळं हा माझ्या जमिनी आणि बाकीची 25-30 शेतकऱ्यांच्या जमिनी या जमिनीचं भूसंपादन व्हावा यासाठी कायदेशीर आपण लढत असताना त्या ठिकाणी हुले कन्स्ट्रक्शन कंपनीला ते काम प्रदान करण्यात आलेलं आहे. साधारणतः 6 महिन्यापासून ज्यावेळेस ते काम त्याला अलॉट झालं तेव्हापासून त्यांनी स्वतःहून आमच्याशी संपर्क साधला की ते काम आम्हाला सुरू करायचं आहे. आम्ही त्यांना त्यावेळेस सांगितलं की ह्या कायदेशीर प्रक्रिया पूर्ण केल्यानंतर तुम्ही काम सुरू केलं तर हरकत नाही, परंतु आज ह्या 8-10 दिवसामध्ये ह्यांनी सदरच्या आमदार महोदयाशी संपर्क साधल्यानंतर आमदार ह्या तालुक्याचे आमदार किरण लामटे आणि यांची आणि आमची खऱ्या अर्थाने आपण तालुक्यामध्ये बघताय आमचं सख्य नाही आहे, आमचे व्यक्तिगत आमचे एकमेकांशी पटत नाही आहे. राजकीय स्वरूपाचा काहीतरी गुन्हा दाखल करण्यासाठी, राजकीय काहीतरी षडयंत्र करण्यासाठी हुले यांना त्यांनी सांगितलं का तुम्ही काम सुरू करा, कुणी तिथं आत आलं तर त्यांच्यावरती तुम्हाला जे गुन्हे लावायचे ते गुन्हे लावा, मी आमदार म्हणून मी तुमच्याबरोबर आहे.
ही प्रक्रिया त्यांनी वारंवार राजकीय प्रेशर आणून SP office आणि पोलीस स्टेशन यांना 6-7 दिवसापासून त्यांच्यावरती प्रेशर केला. खऱ्या अर्थाने आपल्या सत्तेचा माज, आपल्या आमदारकीचा माज आणि आपल्या माजातून, आपल्या सत्तेच्या माजातून आपण कोणावरही कायदेशीर काय बाब आहे, जमिनीचं भूसंपादन काय आहे, या प्रकल्पाविषयी वेगवेगळ्या अटीशर्ती काय आहे हे कुठलंही समजून न घेता तुम्ही काम सुरू करा, कोणी आडवं आलं मी त्याला उत्तर देण्यात सक्षम आहे, तुम्ही गुन्हे दाखल करा, मी तुमच्याबरोबर आहे. म्हणजे खऱ्या अर्थाने इथे अशा पद्धतीनं कोणाचा तरी वापर करून ह्या आमदारांनी पुन्हा एकदा 1-1.5 वर्षापूर्वी माझ्यावरती ॲट्रॉसिटी यांनीच दाखल केली, आज खंडणीचा गुन्हा दाखल केला. हे आमच्यासाठी नवीन नाही आहे, हे आम्हाला माहिती होतं. याच्यानंतर बलात्काराचा पण गुन्हा दाखल करेला, असे वेगवेगळे गुन्हे दाखल करून याला सूड उगवण्याचं षडयंत्र किंवा सूड उगवण्याची वृत्ती ह्या माणसामध्ये आहे. ह्या माणसाने अशा पद्धतीनं वागणं आणि अशा पद्धतीनं प्रशासनाला किंवा आपल्या सत्तेचा माज करून कोणाला तरी हाताशी धरून आमची एक माफक अपेक्षा होती की एक 25-30 शेतकऱ्यांचं तिथं भूसंपादन होते, कोणाचे 10 गुंठे जात असेल, कोणाचं 20 गुंठे जात असेल, त्यांचं भूसंपादन होऊ द्या, अधिकाऱ्याकडून त्याची सगळीशी खातर जमा होऊ द्या, त्यानंतर बंधारा बांधायला हरकत नाही. परंतु डोळ्यापुढं निवडणुका ठेवून आज लगेच ते काम सुरू केलं पाहिजे. एवढं 10 वर्ष आम्ही पाठपुरावा केला आहे, 12-13 वर्ष झाले. मग ह्या पाठपुरावा करत असताना आज बंधारा होणारच आहे, प्रकल्प होणार आहे, परंतु आपल्या राजकीय पोळी भाजण्यासाठी तो लगेच झाला पाहिजे. अरे पण ह्या शेतकऱ्यांचं काय? अशीच एक केस मागे एक 10 वर्षापूर्वी शिवाजीनगराचा बंधारा झाला. आम्ही शेतकऱ्यांना त्यावेळेस त्या जमिनी गेल्या, मोबदला देताना ह्या जलसंधारण विभागाने त्यांच्या जमिनी ॲक्विजिशन केल्या नाही. ॲक्विजिशन न केल्यामुळे तो बंधारा पूर्ण झाल्यानंतर सरकारने त्या वेगवेगळ्या नियमात ते बसत नाही म्हणून त्या लोकांना आज मोबदले भेटले नाही. आजही ते लोक त्यांच्या 25 हेक्टरच्या पुढे जमिनी जाऊन त्यांना भूसंपादन मिळालं नाही. त्याचा अनुभव आम्हाला असल्यामुळे आम्ही जलसंधारण विभागाला कायदेशीर पत्र दिले, परंतु कुणीतरी बाहेरून एखादा मोठा कॉन्ट्रॅक्टर आणायचा आणि आपल्या वैयक्तिक स्वार्थासाठी आपल्याला त्या कॉन्ट्रॅक्टरचा फायदा झाला पाहिजे, याचा पण फायदा झाला पाहिजे. मग आम्ही जर अशा काही गोष्टी केल्या, आम्ही जर त्यांना काही सांगत असेल, त्यांचं जर नुकसान होत असेल तर ते सरकारचा काही कॉन्ट्रॅक्टरचा आधार घेऊन अशा प्रकारचा गुन्हा दाखल होणं ही काही नवीन बाब नाही आहे, ते त्यांनी केलं. ही बाब एवढी गंभीर असतानासुद्धा त्यांनी तो बाकीचा विषय सोडून दिला. तुम्ही यांना अडकवा, हे मोरके आहे, यांना तुम्ही यांच्यावरती तुम्ही गुन्हे दाखल करा, असा 8 दिवसापासूनचा हा प्रकार चालू होता. आज संध्याकाळी त्यांनी राजकीय दबावाला बळी पडून हा गुन्हा दाखल केला. एका वृत्तपत्रामध्ये माझा पक्षाचे संबंध, पक्षाचे पदाधिकारी म्हणून संबंध जोडून बातमी छापण्यात आली. खऱ्या अर्थाने माझ्या कुटुंबाची तिथं जमीन असेल, आमच्या लाभार्थी तिथं जी काही शेतकरी असेल त्यांच्या जमिनी जात असेल तर त्यांना मोबदला मिळवण्यासाठी असे गुन्हे जर माझ्यावरती दाखल झाले तर मी ह्या गुन्ह्याला खात नाही. जी काय कायदेशीर चौकशी होईल त्या चौकशीला सामोरे जाण्यासाठी मी समर्थ आहे. याचा पक्षाशी कुठलाही संबंध न जोडता याची निपक्षपणे याची चौकशी झाली पाहिजे. माझं जे संपर्क प्रमुख पद आहे, मी आत्ताच पक्षाला मी पत्र पाठवून दिलं आहे की माझ्यावरती हा जो खोटा गुन्हा दाखल केला आहे याची सगळी चौकशी होईपर्यंत मला ह्या पदापासून थोडं बाजूला ठेवा. शेवटी प्रश्न हे तो हा विभागाचा, तिथे ज्या शेतकऱ्यांसाठी मी लढतोय किंवा माझ्या कुटुंबाच्याही जमिनी आहे तिथे त्यांच्यासाठी मी लढतोय, मला माझं कुटुंब पहिलं महत्त्वाचं आहे. म्हणून अशा पद्धतीनं पक्षाचं काम चांगलं चाललेलं असताना त्याच्यामध्ये फार मोठं षडयंत्र आहे. आज शिंदे सरकारचं काम चांगलं चाललं असताना आम्ही सगळेजण काम करत असताना पक्षाशी संबंध जोडून पक्षाला बदनाम करण्याचं काम जर हा आमदार करत असेल, इथे एखादी वृत्तवाहिनीला हाताशी धरून हे करत असेल तर अशा पद्धतीनं जर होत असेल तर शेवटी न्यायालयीन प्रक्रिया आहे, आम्ही न्यायालयात जाऊ, न्यायालयामध्ये त्याचा काय सोक्षमोक्ष लागेल. आणि मग ही अशी सगळी बाब असताना ह्या आमदार महोदयांनी आत्ता मागे जे अधिवेशन झालं त्याच्याविषयी एवढं गंभीर, आज तालुक्यामध्ये छोटी मोठी कॉन्ट्रॅक्टर काम करतात, यांनी तर कळस केला, याच्याकडे याच्या मर्जीप्रमाणे लोक जात नाही, याच्या मर्जीप्रमाणे याला दोन पैसे मिळत नाही, म्हणून यांनी डायरेक्ट त्या सभागृहामध्ये LQ केला की जर तुम्ही कामं वेळेत करण्याचा बहाणा करून किंवा छोट्याशा अनियमितता दाखवून त्यांनी अक्षरशः कॉन्ट्रॅक्टरना वेठीस धरून तुम्ही छोटासा खड्डा पडला तरी तुम्ही त्यांच्यावरती LQ करून त्यांच्यावर कारवाई करा असा प्रशासनाला सुद्धा वेठीस धरलं. मग तुम्ही अशी बाहेरचे लोकं आणून तुम्ही तालुक्यातल्या लोकांना, तालुक्यातल्या कॉन्ट्रॅक्टरांना तुम्ही वेठीस धरणार आणि बाहेरच्या लोकं हाताशी धरून तुम्ही आमच्यावरती गुन्हे दाखल करणार का? ही मात्र बाब फार शर्मदायक आहे. आणि म्हणून अशा पद्धतीने लोकप्रतिनिधी वागणं, अशा पद्धतीनं राजकारण करणं ही फार घातक गोष्ट आहे. म्हणून काल आज जो गुन्हा दाखल झाला आहे ह्या गुन्ह्याचा आम्ही पोलीस प्रशासनाला 100% सहकार्य करतो आहे. हे मला ज्यावेळेस पोलीस स्टेशनला बोलावलं, मी माझे जबाब नोंदवले, त्या जबाबात सगळं स्पष्ट सांगितलं आहे की अशी अशी बाब आहे, आमच्याकडं पत्रव्यवहार आहे, आम्ही उद्या कोर्टात जाणार आहे, आम्ही कोर्टात आमची बाजू मांडणार आहे, आम्ही तिथं रितसर मोजणी भरलेली आहे, त्या मोजणीनुसार आमच्या तिथं जमिनी जर ॲक्विजिशन होत असेल, ह्या सगळ्या प्रक्रिया होईपर्यंत डिपार्टमेंटने थांबलं पाहिजे, ही आमची माफक अपेक्षा असताना सुद्धा अशा पद्धतीनं गुन्हे दाखल करणं हे फार गंभीर बाब आहे. म्हणून ह्या गोष्टी आमदारांनी थोडा समजून घ्यायला पाहिजे. ह्या कायदेशीर गोष्टी विनाकारण कोणीतरी बाहेरचा माणूस येतो आणि त्याला तुम्ही हाताशी धरून आमचा राजकारणाचा राजकीय आखाडा तुम्ही जर ह्या अशा गोष्टीमध्ये करत असाल ती ही गंभीर बाब आहे. आणि तुम्ही प्रशासनामध्ये सांगतात का ह्या अशा पद्धतीनं तुम्ही ह्या गोष्टी करतात. तुम्ही आमदार महोदय, तुम्ही काय करतात? तुम्ही राजूरला बसून काय करतात? तुम्ही वाळेला विचारायचं ना का तुम्ही जी काय कामं मंजूर होऊन येतात तुम्ही काय करतात, हे काय आम्हाला सांगायची गरज नाही आहे. अख्ख्या तालुक्याला माहिती, अख्ख्या तालुक्याचे लोकं तुम्ही बघतात. अरे माझा तरी व्यवसाय, मी कन्स्ट्रक्शन कॉन्ट्रॅक्टर म्हणून आहे, मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे. तुम्ही तर एक डॉक्टर असताना तुम्ही ज्या पद्धतीनं लोकांना तुमचा पेशा नसताना सुद्धा तुम्ही कॉन्ट्रॅक्टर लोकांना बोलून त्यांना त्रास देऊन त्यांच्याकडं तुम्ही काय मागतात हे तुम्ही पहिलं तुमचं स्वतःचं आत्मपरीक्षण करा. तुम्ही लोकांवरती असे चुकीचे गुन्हे दाखल करण्यासाठी तुम्ही काही लोकांना हाताशी धरतात, ही बाब फार गंभीर आहे. असे अनेक प्रकार आमदार महोदय करत असतात आणि म्हणून मला काय याच्यामध्ये फार वाईट वाटलं नाही. हे असे प्रकार आमदार करणारच आहे. अजून काही जिथं जिथं तो त्याला संधी मिळेल तिथं तो ते प्रशासनाच्या माध्यमातून सरकारात एक आमदार म्हणून तो ह्या अशा प्रकारचे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न करणार आहे. माझी पोलीस डिपार्टमेंटला पूर्णपणे सहकार्य करण्याची माझी प्रामाणिक इच्छा आहे. आणि जोपर्यंत या गुन्ह्याचा सखोल चौकशी होत नाही, जोपर्यंत निकाल न्यायव्यवस्थेवर माझा पूर्ण विश्वास आहे, जोपर्यंत याचा न्यायालयात निकाल लागत नाही तोपर्यंत मी पक्षाचं कुठलंही पद सांभाळणार नाही. माझ्यामुळं जर पक्षाची प्रतिमा मलिन होणार असेल तर मी पक्षासाठी मी थोडा बाजूला राहील आणि ही प्रक्रिया, ही न्यायालयीन प्रक्रिया पूर्ण करून याच्याचा सोक्षमोक्ष लागेल. आणि जर मी दोषी असेल तर मी जी शिक्षा मला न्यायालय देईल ती शिक्षा मी भोगेल, परंतु मी जर याच्यामध्ये निर्दोष असेल तर ज्या लोकांनी माझ्यावरती अशा प्रकारचे गुन्हे दाखल करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांनासुद्धा न्यायालयाकडे मी मागणी करेल की तुम्ही ह्या अशा प्रकारच्या चुकीच्या बदनाम्या करण्याच्या किंवा राजकीय षडयंत्र करणाऱ्या लोकांना तुम्ही कठोर शिक्षा झाली पाहिजे, अशी माझी न्यायालयाकडे माफक अपेक्षा राहील. जय हिंद.